हॅलो, कुठे जातो रिदान आपण? भूर चाललो. भूर. आम्ही निघालोय नाशिक पासून जवळच हतगड म्हणून एक गाव आहे, तिथे क्लब महिंद्राचा रिसॉर्ट आहे, तिथे जातोय रिलॅक्सेशनसाठी. सो त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत. बाळाचं सांगितलं ना मग त्याला आपण. त्या खोल प्लेटमध्ये घ्या. आमचं जेवण झालंय, पण नेमकं आमची गाडी बिघडली. गाडीचा एसीच चालत नाहीये. रिदान इकडे झोपला इकडे. एवढं गरम होत आहे, बापरे. वेळ लागेल काय माहिती. मला वाटलं मजाक करताय. चलो चलो, आ गए. या welcome drink नाही आणलं काय नाही. आता बसू इथे. चलो, आता चेक इनची प्रोसेस करून घेतो, मग मग जाऊ वरती. आम्ही जस्ट पोहोचलोय. आता मी तुम्हाला इकडची रूम टूर देते. आम्ही एक सूट रूम केली, कारण आमचा 2 दिवसाचा स्टे म्हणून. हे बघा, इकडे एक रूम आहे आणि इकडे त्यांनी किचन प्रोव्हाइड केलं आहे. त्याच्यानंतर इकडे एक रूम आहे, छान आहे ही पण. इकडे एक वॉशरूम, इकडे आहे कबर्ड, इकडे कबर्ड आहे आणि त्याच्या इकडे पण एक, हा एक इकडे एक वॉशरूम आहे. किचनमध्ये त्यांनी काय काय प्रोव्हाइड केलं आहे ते बघ दाखवते आहे ना. इकडे त्यांच्या सगळ्या कटलरीज आहेत. एक मायक्रोवेव्ह दिलं आहे, एक इलेक्ट्रिक केटल आणि इकडे आहे फ्रीज. छान आहे. आणि हा जो बाहेरचा बेड आहे, याच्या इकडे त्यांनी, आमची खालचीच रूम आहे म्हणून काही आम्हाला बाल्कनी नाही प्रोव्हाइड केली आहे. आणि इकडे असं त्यांनी एक कपड्याचं स्टँड दिलं आहे आणि दोन चेअर, टी टेबल आहे. व्ह्यू तर खूप छान आहे. तर तिकडून आपण आलो. इकडे रिसेप्शन. जाऊ द्या, ते लाईट ब्रेकफास्ट करू आपण. कडक होऊन गेली तिथं फ्रीजमध्ये एकदमच.
फ्रीजरमध्ये ठेवलं होतं का?
नाही, खालच्या साईडला ठेवलं.
तरी थंड होऊन गेलं.
हे आम्ही नाही, काही नाही, लेग पीस ते रिदांसाठी तंदुरी घेतलेली, ते पार्सल आणले, आता ते गरम करून त्यालाच देते.
पण हे काढावं लागेल. जाऊ द्या, चहा होऊन जाऊ द्या आधी मग. सॅटर्डे संडेला रिलॅक्सेशन म्हणून आम्ही इथे आलोय खरंच आणि एकदम वर्थ it आहे. वातावरणही छान आहे आणि इथले व्ह्यूज पण मस्त आहे. आता आम्ही रिधानला घेऊन प्ले झोनला जातोय आणि इकडचा एरिया थोडासा कव्हर करतो. काय काय इथल्या ॲक्टिव्हिटीज काय काय ते पण बघतो आणि उद्या सकाळी स्विमिंगला जाऊ. आता पाहून येतो स्विमिंग पूलची लोकेशन कुठली आहे आणि मग उद्या सकाळी. चला पटकन जाऊ, नाही तर लेट होईल अजून रात्री आपल्याला.
नाही, संध्याकाळी जाईल.
हो ना, चला थोडेसे फोटोज पण काढू. तेजस चल उठ. रिदान चला म्हणा, जायचंय. पूल जवळच आहे, बरं आहे, म्हणजे लगेच रूम मध्ये जाता येईल आपल्याला. सकाळीच येऊ ब्रेकफास्ट झाला की. इकडे शॉपिंगचं पण आहे.
हा छोटा पूल आहे वरचा.
व्हिडिओ तर हल्ला पाहिजे की खरं वाटला पाहिजे.
दिसेल दिसेल बरोबर. नको नको नको, त्याला हलवू नको.
हल्ला हल्ला.
डिस्टर्ब नको करू त्याला, पडू दे.
राग आला बरं, राग आला त्याला, डोळा मोठा केला.
पिसारा फुलव म्हणा.
पाऊस पडायला लागला आपला.
पिसारा फुलव.
हा,
नाच रे मोरा विधान.
पक्ष्यांचे आवाज तर किती येत आहे. रिदान चलो चलो चलो, आता आपण ट्रॅम्पोलिन कडे जायचं ना.
हे बघ, हे बघ.
तू बस रिदान, डॅडा बघ, फिशी फिशी.
एक एक करून बसतात ना?
बा.
हो हो,
15 मिनिटं, अर्धा तास, पण तुम्ही चेंज करून घ्या. 15 मिनिटं झाले की.
किती वेळ झाला चालू?
ठीक आहे. टाक ना मध्ये, टाक ना.
18 मिनिटं.
7:18 झाले, कर.
पण त्या कशा गोडा होऊन गेला.
अरे त्याने बॉल टाकला त्याच्यात.
करणार तुला काय.
टाक ना खाली, कर ना पाय.
तो बघ ते आलं.
टाकू की नको, मला भीती पण वाटते.
पाय हे करून घे वरती. अरे ते वरती करून घे.
किती जावल्या बघ त्या. टाक ना. तुझ्याकडे
टाक ना पाय खाली.
काय वाईट आहे.
टाक ना का, टाक खाली. टाकेल किंवा कसं होईल ते.
ते कसं होईल तुझं.
टाक ग, टाइमपास नको करू.
पूर्ण लागल्या.
पप्पांचे चांगलेच पाठ आहे गाणे.
के साथ
त्यांनी असे दिले, बघू. पझल दिले, हाफ गाणे दिलेत आपल्याला, ते कम्प्लीट करायचंय. करा कंप्लीट.
मैं तो रिश्ते से जा रहा हूँ.
मैं तो रस्ते से जा रहा था, भेलपुरी खा रहा था.
मेरा दिल भी कितना पागल मेरा नाम ची ची चू.
मेरा दिल भी कितना पागल है. मेरा नाम चिन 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 बाबा चिन चिन चिन. सावन बद्दो काय काय माहिती.
मेरा मेरा मेरे महबूब कयामत होगी, मेरा सपनों मेरे सपनों की आएगी तू.
मत हो मेरे सपनों की रानी कब आएगी तू, आई रुत मस्तानी.
मेरी महबूबा, ओ मेरी महबूबा.
अरे म्हणा, थांब, बाबा करून दाखवताय ते कसं आहे.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. तू कर.
कर रिदान, तू पण कर.
आजा.
चला, आता आम्ही बाहेर जेवायला जातोय, कारण त्यांच्या इथे आता नॉनव्हेज अवेलेबल नाहीये, म्हणून आम्ही बाहेर नॉनव्हेज खायला जातोय.
काय पडला?
चमचा पडला वाटतं त्याने.
तुमचा पडला नाही का तुमच्या हातात आहे.
काय पडलं शोनू?
तू हे केलं का? सोया चिल्ली केली का?
काहीतरी चमचाच फेकला वाटतं त्याने. पडू दे, जाऊ दे, काही होत नाही माऊ. घे चल.
मला ते कचुंबर दे ना थोडं.
मस्त होतं जेवण, एकदम छान, पण थोडं गुळचट चव होती, कारण साईडला सापुतारा आहे, तिकडे सगळं गुजरातचा क्राऊड आहे ना, तर जेवणाला थोडीशी स्वीट स्वीट टेस्ट होती, पण तरी छान होतं. सो असा होता आमचा first day in the Hatgad. Video आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.